मग याच्याला इकडे करायला लागेल.
घेऊन येतोय तेजस. पुन्हा एकदा Tejas आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार.
Right arm over the wicket, six to go, start.
सामना करण्यात येतो शिवशंभो संघाचा मिरव. सुरेख चेंडू, चांगला फटका पाहायला मिळते त्या ठिकाणी. एक धाव धावून पूर्ण केली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का पाहायचा आहे. नक्कीच दुसऱ्या धावेचा या ठिकाणी प्रयत्न होतोय. दोन धावा पूर्ण होत आहेत. दोन धावांनी स्वतःचं खातं खोलतोय, संघाचं देखील खातं खोलतोय मिरव.
ए इकडे इकडे कुठं उभा राहा. महेश पुढे. याच्या स्टेट आहे, इकडेच थांबायचं आहे.
पुन्हा एकदा तेजस आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार. सामना करतोय पुन्हा एकदा मिरव. सुरेख चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू हवेत आहे, चेंडूवर क्षेत्ररक्षक येतोय, चेंडू वन बाउन्स जातोय. त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. मागच्या क्षेत्ररक्षकाकडून नैसर्गिक नक्कीच चेंडू अडतोय. दोन धावा पूर्ण झाल्यात. या ठिकाणी तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय. तीन धावा सुरक्षित पूर्ण करतोय दोन्ही फलंदाज. तीन धावांनी संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. धावसंख्या होते पाच. बिनगडी बाद पाच अशी धावसंख्या. नक्कीच सुंदर रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजांदरम्यान पाहायला मिळते या ठिकाणी.
विशाल तिकडे नको, इकडे बांधाच्या खाली ये. या अजून पुढं उतार खाली. मागे सुई अजून मागे.
पुन्हा एकदा तेजस आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार. सामना करतोय सिद्धेश. पहिला चेंडू कशावर फेस करतोय पाहायचा. आता मात्र अतिशय सुरेख चेंडू आहे. चेंडू पडल्यानंतर उसळी घेतोय, चेंडू जातोय.
One bounce.
यष्टीरक्षक चांगल्या प्रकारचे शिक्षण पाहायला मिळते त्या ठिकाणी. धावसंख्या पाच. पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू. आता मात्र सुरेख चेंडू आहे, अतिशय सुरेख चेंडू आहे. चेंडू बॅटची कडे घेतोय, मैदानामध्ये खेळत राहतोय. तोपर्यंत दोन्ही फलंदाज आहे. एक धाव. पुन्हा एकदा तेजस सामना करतोय तो नीरव. सुरेख चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय त्या ठिकाणी. काय होतोय पाहिजे. चेंडू जातोय सीमारेषेलगत सरळ चार धावांसाठी सीमा पार चौकार. चार धावा, चार धावांनी संघाच्या धावसंख्येत झटपट बदल होतोय. संघाची धाव नक्कीच चांगला फटका पाहायला मिळाला. चेंडूला पाठवलं चार धावांसाठी. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. तेजस नीरवसाठी चांगला फटका पाहायला मिळतो. यावेळी देखील एक धाव नक्कीच पूर्ण करता येतं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय, परंतु नकार मानता येईल तो नीरव ह्याचा. एक धाव, एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या होती आलेला नीरव. पुन्हा एकदा विशाल आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार. आता मात्र ओहो, चांगल्या प्रकारची गोलंदाजी पाहायला मिळते. नक्कीच एक चेंडू निर्धाव घेण्यात यश मिळतंय ते मात्र विशाल याला. ऐसा बीट होतोय तो नीरव. सलामी आलेला नीरव चांगल्या प्रकारची फटकेबाजी करतो. डबल सिंगलचा खेळ पाहायला मिळाला नक्कीच पहिल्या षटकामध्ये नीरवच्या माध्यमातून. पाहूया पुढचा चेंडू.
आता मात्र नक्कीच डाव्या खूपच बाहेर जाणारा चेंडू अवांतर प्लस एक लेग बाहीत अशा दोन धावा, दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत नक्कीच बदल होतोय. संघाची धावसंख्या होते तेरा, बिन गडीबाद तेरा अशी धावसंख्या.
Better
आता मात्र स्ट्राईकला नक्कीच येणार आहे सिद्धेश. पाहायचा आहे सिद्धेशसाठी विशालाचा पहिला चेंडू असणार आहे. कशा प्रकारे फेस करतो ते पाहायचं आहे. विशालचा चेंडू, सिद्धेश पुन्हा एकदा तयार. सुरेख चेंडू नक्कीच आखूड टप्प्याचा चेंडू होता, चांगला फटका पाहायला मिळाला आहे त्या ठिकाणी. नक्कीच थोडं मिसफील होतंय, तोपर्यंत दोन्ही फलंदाज दोन धावा पूर्ण करतायत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का पाहायचा आहे. नक्कीच या ठिकाणी कोणताच प्रयत्न दिसत नाहीये. दोन धावेवर समाधान मानावं लागते दोन्ही फलंदाजांना. दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत नक्कीच बदल होतोय. संघाची धावसंख्या होते पंधरा. पाहूया पुन्हा एकदा विशाल धावपट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार. हलक्या हलक्या पावलांची धावगती आणि आता मात्र सुरेख चेंडू आहे, चांगला फटका पाहायला मिळतोय त्या ठिकाणी. चेंडू मागे क्षेत्ररक्षक धावतोय, तोपर्यंत चेंडू निघालाय जाहीर क्षेत्राच्या दिशेने. एका धावेसाठी एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या होते सोळा. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू विशाल याचा सिद्धेशसाठी सिद्धेश सज्ज. यावेळी मात्र ओहो अतिशय सुरेख चेंडू आहे, आखूड टप्प्याचा चेंडू होता, वेगवान गती दिली होती. चेंडू जातोय यष्टीरक्षक दादू चांगल्या प्रकारे यष्टीरक्षण पाहायला मिळते त्या ठिकाणी. धावसंख्या नक्कीच रोखून धरले एक चेंडू मागे. पुन्हा एकदा सिद्धेश पाहायचंय पुढचा चेंडूचा कशा प्रकारे नक्कीच सामना करावा लागणार आहे. ती संघाची धावसंख्या झाली बिनगडबल सोळा. पाहायचंय यावेळी मात्र अतिशय सुरेख चेंडू आहे. चेंडूला नक्कीच
one bounce
अचूक टप्पा दिला होता, अचूक उंची दिली होती. निर्धाव चेंडू घेण्यात यश मिळते नक्कीच. रस्त्यावरील कुणाची टू व्हीलर तिथे रस्त्यावर लावलेली आहे ती जरा बाजूला करायची आहे, कारण तिथे चारशे सात टेम्पो अडकलाय. धावसंख्या झाली सतरा.
over.
सतीश षटक घेऊन येतोय विराज, सामना करण्यात येतो सिद्धेश. पुन्हा एकदा विराज डाव्या हाताने गोलंदाजी नक्कीच करणार आहे. यावेळी नक्कीच फुलटा चेंडू आहे, चांगला समाचार या ठिकाणी घेता येत नाही. धावाची संधी, पंचांकडे जोरदार अपील आहे आणि आता मात्र धावबाद. नक्कीच सिद्धेश धावबाद होतोय. पहिला धक्का बसतोय शिवशंभो पोमेंडी संघाला. पोमेंडी संघाचा उमेश पाहायचंय पुन्हा एकदा विराज सामना करतोय नीरज. सुरेख चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय. काय होते पाहायचंय, नक्कीच चेंडूला भिरकावून दिलंय. सरळ सहा धावांसाठी सीमा पार षटकार, सहा धावा तर करतोय तो नीरव आपल्या पोमेंडी संघासाठी. पुन्हा एकदा हल्ला बोल केलाय तो मात्र विराज याच्यावर. आता मात्र नक्कीच अतिशय सुरेख चेंडू आहे. नक्कीच योग्य टप्पा दिला होता, योग्य उंची दिली होती. निर्धाव चेंडू घेण्यात यश मिळतंय.
शपथ झाला होता ना, हाईटचा आहे.
संघाची धावसंख्या झाली एक गडी बाद तेवीस. नक्कीच पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू विराजाचा. आता मात्र अतिशय सुरेख चेंडू होता, परंतु उजव्या जरा खूपच बाहेर जाणारा चेंडू, अवांतर चेंडू. पंचाने हात समांतर करून अवांतर चेंडू असल्याचा इशारा दिलाय.
वन बाउन्स हा.
अवांतर स्वरूपात एक धाव नक्कीच मिळणार आहे शिवशंभू पोमेंडी संघाला. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या होती चोवीस, एक गडी बाद चोवीस. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू विराजाचा. यावेळी मात्र पुन्हा अवांतर चेंडू, नक्कीच दोन अवांतर चेंडू फेकतोय.
वाईट.
अवांतर स्वरूपात एक धाव, एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या एक ने वाढते, धावसंख्या होते पंचवीस, एक गडी बाद पंचवीस अशी धावसंख्या.
Side change.
नक्कीच पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. विराजाचा सामना करतोय नीरव, एका हल्ला बोल केलाय विराजाच्या. पुन्हा एकदा चांगला फटका, चेंडू हवेत आहे. नक्कीच नैसर्गिक अडचणीमुळे त्या ठिकाणी झेल होत नाहीये. तरी तोपर्यंत एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का, परंतु या ठिकाणी कोणताच प्रयत्न नाही आहे. दोन धावा, दोन धावां संघाची धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या होती सत्तावीस. पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू विराजाचा सामना करतोय तो नीरव.
Second last.
यावेळी सुरेख चेंडू आहे. आत्ता मात्र पंचांकडे जोरदार अपील आणि आत्ता मात्र बाद. सोहम स्ट्राईकला असणार आहे. सोहम नॉन स्ट्राईकला उमेश पाहायला मिळतोय. उमेशला आतापर्यंत एकही चेंडू खेळायला मिळत नाहीये, परंतु पुन्हा एकदा पाहूया विराज याचा पुढचा चेंडू. यावेळी मात्र ओहो, अतिशय सुंदर सुरेख चेंडू आहे. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळते या ठिकाणी.
Four.
नक्कीच सामना करतोय उमेश. नक्कीच एक धडाकेबाज आक्रमक फलंदाज आहे तो पोमेंडी संघाचा. यावेळी मात्र सुरेख चेंडू, हलक्या हाताने चेंडू ढकललाय. एक धाव, एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाच्या धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होती अठ्ठावीस, दोन गडी बाद अठ्ठावीस. सीमारेषेच्या बाहेर जर स्वयंसेवकांनी झेल पकडला तर सुशील बडकले आणि सागर मोहिते यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक असणार आहे. सीमारेषेच्या बाहेरच स्वयंसेवकांनी झेल पकडला तर सुरेख चेंडू, चेंडू हवे नक्कीच त्या ठिकाणी मिसफील्ड होत आहे. तोपर्यंत दोन धावा पुन्हा दोन्ही फलंदाज धावसंख्या नक्कीच बदलते. संघाची धावसंख्या होते दोन गडी बाद तीस. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू सामना करतो सोहम मनीच्या चेंडूचा एका प्रकारे सामना करतो.
Wide.
मात्र नक्कीच स्वयं मारा आवाज चेंडू पंचांनी हा आवाज चेंडू नक्कीच आवाज रूपात एक धाव, एका धावेने संघाची संख्या होते एकतीस.
आत आत आत. One side change.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. पट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार चौथं षटक प्रगतीपथावर पाहायला मिळते या ठिकाणी. यावेळी सुरेख चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. सोहम याच्या बॅटमधून एक धाव केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का त्या ठिकाणी सुंदर क्षेत्र होतोय. थोडं मिस फील्ड परंतु त्या ठिकाणी जातोय उमेश. उमेशला माहिती आहे आपण आपल्या नक्कीच चौकार मारण्याची क्षमता आहे, आपण ते या ठिकाणी मैदानामध्ये करू शकतो. उमेशने आत्मविश्वास दाखवलं, स्वतः घेतले पाहिजे आता नक्कीच घेतले स्पष्ट लागणार ते आपल्या शिवशंभू पोमेंडी संघासाठी उमेश याला. या मात्र अवांतर चेंडूचा अवांतर चेंडूचा नक्कीच या ठिकाणी आहे.
वाईट
अवांतर सोबत एक धाव एका धावेने संघाची धावसंख्या तेहतीस, दोन गडी बाद तेहतीस अशी घ्या. पाहूया पुढचा चेंडू नक्कीच या ठिकाणी इरादे स्पष्ट करावे उमेशाला महेशच्या चेंडूवर यावेळी पुन्हा एकदा स्वयं चेंडूचा इशारा दिला.
वाईट
अवांतर स्वरूपात एक धाव एका धावी संघ पुन्हा टाकतोय. संघाची धावसंख्या चौतीस, दोन गडी बाद चौतीस अशी धावसंख्या.
तीन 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 झाले बॉल.
आता मात्र नक्कीच सोहम ह्याच्याकडून उमेश काहीतरी कानमंत्र दिला. याच कानमंत्र कशा प्रकारे पुरेपूर फायदा घेत होते पाहिजे आपल्या फलंदाजीमध्ये. पुन्हा एकदा मनीष तयार सामना उमेश यावेळी एक चेंडूला पाहायला मिळेल. उमेश याच्यामधून पूर्ण केले तर धावीत होते या ठिकाणी दोन धावा फलंदाज सुरक्षित पुन्हा त्याची
हॅलो हॅलो या ठिकाणी आमच्या ग्रुप ग्रामपंचायत पोमे पोमेंडी गोलीचे तंटामुक्ती अध्यक्ष मान्य श्री योगेशजी विचारे उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी पॅव्हिलियन मध्ये यायचं आहे. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक परशुराम चारे हे सुद्धा उपस्थित झाले आहेत. मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्यांनी सुद्धा इथे पॅव्हिलियन मध्ये यायचं आहे, आसनास्थ व्हायचं आहे.
लास्ट बॉल आहे
नक्कीच आता एक धाव पूर्ण केले, एका धावेने संघाची धावसंख्या होते सदतीस, दोन गडी बाद सदतीस धावसंख्या पाहायला मिळते पोमेंडी संघाची.
बेटा.
पाहूया गोलंदाज मनीष तयार सामना येतो सोहम. सुरेख चेंडूचा फटका पाहायला मिळेल सोहम याच्या माध्यमातून आणि धुडकावून बाहेर सहा धावांसाठी सोहम ठिकाणी फट पाहायला मिळेल.
ओ
सांगितलंय विशाल नक्कीच वैयक्तिक दुसरं आणि संघाच्या वतीने वाहनाचे षटक घेऊन येतोय विशाल. सामना सुरेख फटका पाहायला मिळतोय. चेंडू क्षेत्ररक्षक येतोय. आता मात्र चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण करतोय. नक्की त्या ठिकाणी रोखू शकत नाहीये. एका धाव जातोय. संघाची धावसंख्या होती चव्वेचाळीस, फोर्टी फोर पाहायचंय पुन्हा एकदा. नक्की याने दोन षटकार मारले तर संतोष याच्याकडून शंभर पारितोषिक असणार आहे. नक्कीच सोहमसाठी या ठिकाणी प्राईज झालंय. या षटकामध्ये जर शेवटचं षटक असणार आहे, या षटकामध्ये दोन षटकार मारले तर संतोष बोले यांच्याकडून नक्कीच शंभर रुपये पारितोषिक. पाहूया पुन्हा एकदा विशाल यावेळी सुरेख चेंडू उलटा चेंडू नक्की यावेळी समाचार मात्र काही घेता येत नाही. सोहम नक्की धावेचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी नक्की उमेश चानका येतोय. एक धाव एका धावेने संघ संकेत बदल होतोय. संघ संख्येचे पंचेचाळीस. उमेश नक्कीच आतापर्यंत एकही प्रहार मारला येतो. उमेशच्या फलंदाजी नक्कीच दोन षटकार मारले तर संतोष यांच्याकडून नक्कीच शंभर पार असणार.
बेटा
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. विशाल उमेश चांगला फटका पाहायला मिळतोय. उमेश एक धाव पूर्ण प्रयत्न होतोय या ठिकाणी. धावाची संधी या ठिकाणी दोन धावा सुरक्षित पूर्ण. दोन धावांनी संघ पुढे संघाची धावसंख्या होती सत्तेचाळीस चौवेचाळीस. नक्कीच चांगली धावसंख्या रचली ती शिवशंभो पोमेंडी संघाने आतापर्यंत सत्तेचाळीस धाव झाले. चेंडूचा खेळ शिल्लक आहे तीन हजार दोनशे सत्तेचाळीस भारत पाय दोन झाले. आता मात्र सुरेख चेंडू चांगला पाहायला मिळतो या ठिकाणी. या ठिकाणी खराब होतोय तोपर्यंत दोन धावा पूर्ण करताय दोन्ही फलंदाज. दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत पण बदल होतोय. संघाची धावसंख्या होती एकोणपन्नास. आता मात्र दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. नक्कीच चांगल्या प्रकारची फटकेबाजी करतोय. तो एक मोठा फटका दिला पाहायला मिळाला नाही. कमीच्या फलंदाजीतून पुन्हा एकदा विशाल नक्कीच दुसऱ्या षटक आहे. वैयक्तिक आणि संघाच्या शेवटच्या षटक घेऊन चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय. दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. आता मात्र नक्कीच फटका होता. नॉन स्ट्राईक फलंदाज सोहम याला धावसंख्या एकोणपन्नास. नाही सुरेख चेंडू. धावसंख्या झाली एकावन्न आणि या षटक संपते.
और
पाच गोलंदाज येतोय वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने पहिले षटक घेऊन येतोय नीरव. पहिला चेंडू फुलटा चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय ऋषी याच्या माध्यमातून. सुंदर क्षेत्ररक्षण होते त्या ठिकाणी. सिद्धेश एक धाव रोखू शकत नाही. एका धावेने नक्कीच स्वतःचं खातं खोलतोय, संघाचं खातं खोलतोय ऋषी. नक्कीच आता स्ट्राईक येते ती मात्र तेजस्वी. पहिला चेंडू असणार आहे त्याच्यासाठी नीरव याचा. पुन्हा एकदा नीरव आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार. आता मात्र अवांतर चेंडू, पंचांनी अवांतर चेंडूचा इशारा दिलाय.
वाईट.
अवांतर स्वरूपात एक धाव, एका धावेने नक्कीच संघाच्या धावसंख्येत थोडी भर पडते. धावसंख्या होती दोन. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू नीरव याचा. तिच्यासाठी सुरेख चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. हवेत आहे चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय. नक्कीच त्या ठिकाणी थोडी मिसफील्ड होते. हॅलो,
शुभ ये उन्हाटा.
त्या ठिकाणी मिसफील्ड होते तोपर्यंत संघाच्या धावसंख्येचा नक्कीच बदल होतोय. संघाची धावसंख्या होते तीन. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू नीरव याचा ऋषीसाठी. यावेळी मात्र नक्कीच मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रॉपर टायमिंग होत नाही. बॅटचा आणि बॉलचा या ठिकाणी संपर्क देखील होत नाहीये. चेंडू जातोय निर्धाव. सुंदर रिस्ट्रिक्शन पाहायला मिळते त्या ठिकाणी. धावसंख्या झाली तीन, बिनगडी बाद तीन. शिवशंभो पोमेंडी संघाच्या बावन्न धावांचा पाठलाग करताना पाहूया पुन्हा एकदा नीरव आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्फत तयार. यावेळी सुरेख चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय त्या ठिकाणी. क्षेत्ररक्षक येतोय, परंतु चेंडू जातोय वन बाउंड चौकार. चार धावा, चार धावांनी संघाच्या धावसंख्येत बदल होतोय.
लास्ट दोन आहेत वड.
पुन्हा एकदा पाहूया नीरव सामना करणारे तो ऋषी. यावेळी मात्र नक्कीच पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, चुकूनची दिली होती चेंडूला अचूक टप्पा ठेवलं. पुन्हा एकदा नीरव आपल्या धावपट्टीवर फलंदाजी मार्फत तयार ऋषी. यावेळी मात्र नक्कीच पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता आणि आता मात्र निर्धाव चेंडू या ठिकाणी षटक संपतंय.
Four.
एका षटकाचा
श्री योगेशजी विचारे यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये आलेले आहे. मंडळातर्फे त्यांचा हार्दिक हार्दिक आभार.
आता मात्र अतिशय सुरेख चेंडू आहे. पहिला चेंडू निर्धाव घेण्यात यश मिळतंय. धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या सात. चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय या ठिकाणी देवा, चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय. सामना करतोय तो तेजस. आता मात्र सुरेख चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय आणि आता मात्र तेजस ऑन फायर होतोय. चेंडूला भिरकावून देतोय सरळ सहा धावांसाठी सीमा पार षटकार, सहा धावा, सहा धावा. Thank you जी. नक्कीच धावसंख्या तेरा झाले. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू देवायाचा तेजससाठी. यावेळी नक्कीच मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू नक्कीच उंची अचूक दिली होती.
Declare.
बॅटची कट घेऊन चेंडू निघालाय. एका धावेचा एका चेंडू मागे हल्लाबोल केलाय तोच तेजस. पाहिजे या चेंडूवर कशा प्रकारची फटकेबाजी करतोय. सुरेख चेंडू, सुरेख फटकाय. चेंडू हवेत आहे, काय होते पाहिजे त्या ठिकाणी आणि चेंडू निघालाय सरळ सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी सीमा पार षटकार. तो मात्र देवा याच्यावर दोन षटकार मारले. पाहूया पुढचा चेंडू. नक्कीच ऑन फायर झालाय तो तेजस आपल्या संघासाठी, वचनवाडी वेळंब संघासाठी आक्रमक फलंदाजी करतोय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतोय आणि चेंडू निघालाय पुन्हा चार धावांसाठी सीमा पार चौकार, चार धावा. गुरुजी नक्कीच आक्रमक फलंदाजी करतोय आपल्या वेळंब नालेवाडी संघासाठी.
One to go.
ऑन फायर झालाय तो मात्र तेजस. हल्लाबोल केला जातोय देवा याच्यावर. पुन्हा एकदा देवा आपल्या गोलंदाजी सज्ज. सुरेख चेंडू, सुरेख फटका आणि चेंडूला भिरकावून दिलाय सरळ सहा धावांसाठी. डाबरलाल दंत म्हणजे कार्बन कमाल षटकार, सहा धावा.
Four.
गोलंदाजीसाठी येतोय वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं तिसरा षटक घेऊन येतोय कल्पेश. सामना करतोय सलामीला आलेला ऋषी. सुरेख चेंडू आहे, अतिशय सुरेख चेंडू आहे. नक्कीच मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या तीस. नक्कीच मागच्या षटकामागे देवा याच्यावर हल्ला बोल केलाय तो मात्र तेजस याने आक्रमक फलंदाजी करतोय. तेजस सात चेंडूंमध्ये चोवीस धावांची आक्रमक खेळी करतोय तेजस, परंतु आता नॉन स्ट्राईकवर पाहायला मिळतोय. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू. यावेळी सुरेख चेंडू, फुल टॉस चेंडू आहे. चांगला समाचार घेतलाय, परंतु या ठिकाणी प्रॉपर टायमिंग होत नाहीये. त्या ठिकाणी झेल सुटतोय.
तोपर्यंत एक धाव पूर्ण करतायत. एका धावेवर समाधान मानावं लागतं या ठिकाणी दोन्ही फलंदाज. एका धावेने संघ पुढे सर. सात चेंडूवर चोवीस धावांची आक्रमक खेळी करतोय तो तेजस. पुन्हा एकदा सामना करणार तो कळफेच्या चेंडूचा. यावेळी मात्र अतिशय सुरेख चेंडू होता.
वाईट.
उजव्या खूपच बाहेर जरा चेंडू, अवांतर चेंडू. पंचांनी हा तर नक्कीच अवांतर चेंडूचा इशारा दिलाय. अवांतर सुद्धा एक धाव नक्की मिळणार. एका धावेने संख्या पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. सुरेख चांगला फटका पाहिला या ठिकाणी नक्कीच मिळालाय. एकदा सुरक्षित पूर्ण करते दोन्ही फलंदाज या ठिकाणी. दुसऱ्याचा प्रयत्न होतो का? दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो. तेजसचा नकार येतोय. एक धाव एका धाव समाधान म्हणतात. एका धावसंख्या होते ते ती शिवभूमी वनाचा पाठलाग करतात. बीट बाद अशी धावसंख्या पाहायला मिळते ती वेळ वचनवाडी संघाच्या आता तर सलामीच्या मैदानामध्ये अगदी स्ट्राईकला ऋषी नॉन स्ट्राईकला.
तीन आहे तीन.
यावेळी मात्र सुरेख चेंडू, सुरेख फटका. धन्यवाद डीजे. नक्कीच धाव लगेच बदलते धावसंख्या. नाही हल्ला बोल केला जातोय. एका दोन बीट झाला होता ऋषी. त्यानंतर काय ऑन फायर होतोय. आता माहिती आहे चेंडू अति सुरेख चेंडू होता. जरा उजव्या बाहेर जरा करून अवांतर चेंडू त्या ठिकाणी इशारा दिलाय. आता तर संघाची धावसंख्या वाढली. धावसंख्या चाळीस बीट बाद चाळीस. नक्कीच अजून सलामीची जोडीमध्ये पाहायला मिळते. चांगला ताळमेळ पाहायला मिळते दोन्ही फलंदाजा दरम्यान. आणि आता मात्र फलंदाज ऋषी यांनी चेंडूची मागणी केली होती. मागणी पंच पेटवून नव्हता. चेंडू नक्कीच नीट स्वरूपात या ठिकाणी धावसंख्या धावसंख्या चाळीस. पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू. यावेळी सुरेख चेंडू, सुरेख फाटा चेंडू हवे. चेंडू गोलरक्षक येतो का पाहिजे. त्या ठिकाणी प्रयत्न देखील दिसत नाहीये. तोपर्यंत दोन पूर्ण करते. त्या ठिकाणी तिसऱ्या धावेचा प्रयत्न होता, परंतु सुंदर या ठिकाणी क्षेत्ररक्षण होत. दोन धावा रुकू आणि संघाच्या वतीनं चौथा एक संघाची जमीन येतो पाहायचा आहे. पुढे परंतु डाव्या खूपच बाहेर करणारा चेंडू, अवांतर चेंडू. नक्कीच एक धाव मिळणार. एक धावेने पुढे रखतोय. संघाची धावसंख्या होती चाळीस. शिवशंभो कॉमेडी संघाच्या बावन्न धावांचा पाठलाग करणार. बिनगडी बाद त्रेचाळीस संख्या पाहायला मिळते. वेळ बावन्न एकदा पुढे जाऊया. सुरेख चेंडू आहे. नक्कीच चांगला पडला. एक धाव या ठिकाणी दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण होते. एक धाव होऊ शकत नाही. एक धावे समाधान मानावं लागतो. पण एक धावेने संघ पुढे सरकतोय. एकाची धावसंख्या होती चाळीस. बिनगडी चव्वेचाळीस अशी धावसंख्या. पुन्हा एकदा पाहूया चेंडू. नीरव आपटेवर गोलंदाजी मार्फत हलक्या हलक्या पावलाची गती.
वाईट.
चेंडू पंच वारंवार चेंडूचा इशारा करतायत. पंच नॉर्मल संधी या ठिकाणी नक्कीच मिळून देतोय तो. अवांतर स्वरूपात एक धाव. संघाची धावसंख्या होती पंचेचाळीस. पुन्हा एकदा पाहूया नीरव सामना तो ऋषी नक्की आतापर्यंत एक नक्कीच मोठा फटका पाहायला मिळाला. ऋषी याच्या माध्यमातून सुरेख चेंडू त्याला फटका पाहायला होतोय. पाहायचं आहे त्या ठिकाणी चेंडू निघाला सरळ चार धावांसाठी. चौकात चार धावा. चार वेळ संघाची धावसंख्या झटपट बदलते.
पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू येत असताना ऋषी चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय त्या ठिकाणी खाली क्षेत्र घेतोय, म्हणजे जीत नाही येत एक धाव पूर्ण करतोय. एका धाव दोन्ही एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या पन्नास, मात्र विजयासाठी फक्त दोन धावांची आवश्यक असणार आहे ते वेळंब वचनवाडी संघाला. पुन्हा एकदा पुढचा चेंडू नीरव सामना करतोय तेजस नक्कीच आक्रमक फलंदाजी करतोय तेजस आपल्यासाठी पुन्हा एकदा भिरकावून दिलाय तर चार धावांसाठी सीमा पार.